माझ्या मिस्टरांना पण हार्ट अटॅक आला होता.
हं.
त्यावेळेस सुद्धा मला अर्ध्या तासाची वेळ दिली गेली होती आणि मी अर्ध्या तासात चंद्रपूर नाही पोहोचली तर त्यांच्या जीवाला धोका होता. काही आम्ही आधीपासून बघितलेलं आहे की काही नगराध्यक्ष असे असतात, फक्त निवडून येण्यापुरत्या चर्चा करतात आणि नंतर फक्त त्यांची खुर्ची सुटत नाही.
हं. हं.
एखादी गरजू व्यक्ती जर आला तर तो त्यांच्या घराच्या बेला मारण्यात वेळ गेला नाही पाहिजे.
नमस्कार, मी धनेश अटावर ग्रेट भेटमध्ये आपले खूप खूप स्वागत करतो. मूल नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्याला मूलमध्ये तिहेरी लढत बघायला मिळणार आहे आणि त्यासाठीच आज आपल्या सोबत आहेत नगराध्यक्ष पदाच्या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार सौ भारतीताई राखडे. नमस्कार भारतीताई.
नमस्कार.
भारतीताई, सर्वप्रथम आपल्याला समाजकारणाची सुरुवात कशी झाली?
मला समाजकारणाची सुरुवात मी वयाच्या सोळा सतरा वर्षाची असतापासूनच आवड होती. समाजामध्ये मी अनेक दुर्बल घटकामध्ये जे असतात त्यांना मी आधीपासून सहकार्य करत होती आणि समाजकार्य करण्या करणे हा माझ्या रक्तातच माझ्या ते गुण आहेत. मी आधीपासूनच करत करत आलेली आहे समाजकार्य आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा मी अनेक लोकांना सहकार्य केलेलं आहे. नेहमी त्यांना मदत केली आहे. त्यामध्ये आरोग्याबद्दल असेल, शिक्षणाबद्दल असेल, कुठे ऑफिशियल कामं असतील, मी प्रत्येकांना सहकार्य करत आलेली आहे.
तर तुम्ही शिंदे गटातून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून जाहीर झाले आहे, तर तुम्ही आपल्या पक्षाबद्दल काय सांगाल?
मी माझ्या पक्षाबद्दल हे बोलू इच्छितो. आमच्या पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यानंतर आमच्या पूर्व विदर्भाचे संघटक आदरणीय किरणभाऊ पांडव आणि माझ्या गुरु असलेल्या विधान परिषद आमदार डॉक्टर मनीषाताई कायंदे यांच्या मार्गदर्शनात आणि माझ्या चंद्रपूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आदरणीय ॲडव्होकेट युवराजभाऊ धानोरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये मी आज इथे मूलमध्ये एक शिवसेनेचा पक्ष उभा केलेला आहे.
हं. हं. हं.
मला त्यांनी आधी मूल तालुका पदी तालुका प्रमुख म्हणून माझी निवड झाली होती.
हं, हं.
मी सर्वसाधारण महिलाच होती.
हं, हं.
मी एक पतसंस्थेला आर डी एजंटचं काम करायची आणि हळूहळू माझी समाजकारण, मी ऐंशी टक्के समाजकारण करणारी, आमच्या पक्षाची पण शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि फक्त वीस टक्के राजकारण.
हं. हं, हं. हं.
तर असं करत असताना मला अचानक मी राजकारणाकडे वळली आणि मला मूल तालुका प्रमुखपदी माझी नियुक्ती झाली.
हं, हं. हं, हं.
तो पद मी जवळपास एक वर्ष सांभाळला.
हं, हं.
त्यानंतर आता मी स्वतःची तारीफ नाही करत, पण कामात काहीतरी असेल माझ्या चांगलेपणा त्यांना दिसलं असेल आणि म्हणून त्यांनी मला चंद्रपूर जिल्ह्याची महिला आघाडीची जिल्हा प्रमुख म्हणून माझी नेमणूक केली.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याबद्दल मी पक्षाचं पण धन्यवाद व्यक्त करते आणि या ठिकाणी मला नगराध्यक्ष पदाची पण तिकीट दिली, त्यांना काहीतरी वाटलं असेल माझ्यामध्ये आणि म्हणून त्यांनी मला तिकीट दिली, त्याबद्दल मी पक्षाचा धन्यवाद करते.
हं, हं. हं, हं. हं.
आणि आदरणीय शिंदे साहेबांचे एक काम हे अतिशय सुंदर आहे, कारण आदरणीय शिंदे साहेब हे स्वतःच्या घरात नाही, लोकांच्या दारात जाऊन काम करतात आणि त्यांची शिकवण आम्हाला मिळालेली आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालत आहोत.
हं. हं. हं.
आणि आदरणीय शिंदे साहेबांनी एवढ्या साऱ्या योजना काढल्या, त्यामध्ये लाडकी बहीण योजना आहे, वयोश्री योजना आहे, बऱ्याच काही आहेत.
हं.
बस एस टी महामंडळाला बसमध्ये अर्धी तिकीट आहे,
हं, हं.
मुलांसाठी पण लाडका भाऊ योजना काढलेली होती.
हं, हं.
अशा अनेक योजना साहेबांनी काढलेल्या आहेत.
हं.
आणि माझं इथं निवडणुकीला उभं राहण्याचं एक कारण आहे, एक म्हणजे मी ह्या योजना परत घराघरापर्यंत पोहोचवू शकेल.
हं, हं.
म्हणजे मला एक संधी मिळालेली आहे, मी घराघरापर्यंत जात असताना या योजनांचं पण मी सर्वांपर्यंत योजना पोहोचवू शकेल.
हं. हं, हं.
आणि साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून एक चा चालण्याची संधी मला मिळालेली आहे आणि मी ते करणार.
हं. भारतीताई, आपल्या मते एक नगराध्यक्ष कसा असायला हवा आणि त्याने नेमके काय करायला हवे?
माझ्या मते एक नगराध्यक्ष असा असायला पाहिजे जो जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असायला पाहिजे, ना की तो स्वतःच्या भल्यासाठी असायला पाहिजे. एक नगर अध्यक्ष हा नेहमी जनतेच्या सेवेसाठी तत्पर असायला पाहिजे, एका आवाजाला धावून जाणारा असलायला पाहिजे.
बरोबर.
कुठल्याही पक्षाचा नगराध्यक्ष असेल तरी पण तो सर्वात आधी दुर्बल घटकातील जे लोक आहेत लोक आहेत त्यांचा आधी विचार करायला पाहिजे.
बरोबर.
आणि या मूल शहरामध्ये आरोग्य असेल, शिक्षण असेल, युवा पिढीचे मुलं असतील यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि महिलांसाठी तर मी एक बोलू इच्छितो की महिलांसाठी सर्वप्रथम त्यांच्या सुरक्षिततेसाठी काहीतरी इथे नवीन उपाययोजना करायला पाहिजे. आणि नगराध्यक्ष हा असा असावा चोवीस बाय सेवन काम करणारा असावा.
हं. बरोबर.
त्याच्या घरी जाऊन दुसरा व्यक्ती, एखादी गरजू व्यक्ती जर आला तर तो त्यांच्या घराच्या बेला मारण्यात वेळ गेला नाही पाहिजे.
हं.
तो तत्परतेनं, काळजीनं त्या गरीब गरजू व्यक्तींना सहकार्य करायला पाहिजे.
बरोबर. आपण एक महिला आहात, तर येत्या पाच वर्षात आपण महिलांसाठी नेमक्या कोणत्या उपाययोजना कराल?
माझी इच्छा, मी म्हणजे काही गोष्टी ठरवून ठेवलेली आहे. एक महिला म्हणून, एक महिला नगराध्यक्ष म्हणून जर माझी निवड निवडून आली मी, तर मूल शहरातील सर्व महिला भगिनींसाठी सक्षमीकरण असायला पाहिजे.
हं.
गटाच्या माध्यमातून त्यांना रोजगार देण्याचं काम मला करायचं आहे.
हं.
ज्या महिला सर्वसाधारण घरच्या आहेत, काही गरजू आहेत, त्यांना आपल्याला काहीतरी उद्योग निर्माण करून द्यायचा आहे मला या ठिकाणी.
हं. बरोबर.
आणि प्रत्येक नेता हा आपल्या बाजूनी प्रयत्न करतो, पण माझं असं आहे, मी मातीतून आलेली आहे, गरीब घरून आलेली आहे, मी संघर्षाचं जीवन बघितलेलं आहे आणि म्हणून एक साध्या गरीब व्यक्तीचा किंवा सर्वसाधारण घरच्या व्यक्तीचा संघर्षाचं जीवन काय असते हे मला माहीत आहे, मी जवळून बघितलेली आहे.
हं. हं. बरोबर.
आणि म्हणून मला अशा युवा पिढीसाठी, माझ्या युवा आपल्या मैत्रिणींसाठी आणि वरिष्ठांसाठी पण मला हे सर्व कामं करायचे आहेत आणि निवडून आली तर नक्कीच मी शंभर टक्के इथे माझं योगदान देईन आणि मी हे कामं करणार.
बरोबर. तर अ, मूलच्या तुम्ही युवकांसाठी नेमक्या पाच वर्षामध्ये काय-काय रोजगारासंबंधी उपाययोजना करणार?
मूलचे युवक हे माझ्यासाठी सर्वात मोठी ताकद आहे.
बरोबर.
मी या ठिकाणी युवकांसाठी जसं एम I D C आहे, काही कंपन्या आहेत, त्यामध्ये त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आणि सोबतच काही नवीन कंपन्या आपल्या मूल शहरामध्ये येऊ शकतात का, त्यामध्ये आपल्या मूल शहरातील युवकांना कसं तिथे जॉबवर लावता येईल त्यासाठी पण मी माझं पूर्ण प्रयत्न करणार.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि रो आपल्या युवकांसाठी परत एक गोष्ट म्हणजे अशी आहे की आपल्या मूल शहरातले कितीतरी शिकलेले मुलं हे पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन दहा वीस हजाराचा जॉब करत आहेत, त्यामध्ये त्यांचा उदरनिर्वाह होऊ शकत नाही.
बरोबर. हं. बरोबर.
स्वतःच्या फॅमिलीपासून दूर राहून त्यांना ते काम करावं लागत आहे.
हं, हं.
तर आपण मूलमधल्या युवा पिढींना मी इथेच कसं त्यांना उद्योग देता येईल त्यासाठी मी माझं शंभर टक्के प्रयत्न राहणार.
बरोबर. बरोबर. आता आपण मूलची प्रमुख समस्या जर बघितलो तर ती आहे आरोग्य. तर तुम्ही आरोग्यासंबंधी नेमकं काय कराल येत्या पाच वर्षात?
मी आरोग्यासंबंधीमध्ये जसं आता जर बघितलं तर आरोग्यामध्ये सर्वात मागे आहे आपला मूल.
हं.
आपण जर हॉस्पिटलला गेलं तर तिथे वेळेवर डॉक्टर उपस्थित नाही, वेळेवर तिथे ॲम्ब्युलन्स मिळणार नाही, अशा अनेक घटना आहेत.
हं. बरोबर. हं.
तर त्यामुळे आपण सर्वप्रथम आरोग्याकडेच, माझी इच्छा तीच आहे की आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर.
तिथे चोवीस तास सेवा उपलब्ध असायला पाहिजे आणि महिलांसाठी आणि वरिष्ठांसाठी जसं घरोघरी जाऊन महिन्यातून एकदा तरी त्यांची जसं तपासणी व्हायला पाहिजे.
हं. हं. हं, हं.
त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आपत्कालीन विभाग जो असतो तिथे चोवीस तास सेवा उपलब्ध असायला पाहिजे.
हं, हं. बरोबर.
कित्येक लोकांचे जीव पण जातात, काही वेळेवर ॲम्ब्युलन्स नाही न मिळाल्यामुळे, वेळेवर डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे आणि कित्येक लोकांना त्यांचं म्हणजे चंद्रपूरपर्यंत पोहोचेपर्यंत त्यांचं जीव पण जाते.
हं. हं. हो.
तर मी स्वतः हे डोळ्यांनी बघितले आहे, कारण माझ्यासोबत पण असा प्रसंग झालेला होता.
हं.
मी स्वतः जेव्हा बिमार होती तर मला चंद्रपूरला नेईपर्यंत काही वेळ दिला गेला होता, तेवढ्या वेळात मला पोहोचणे होतं.
हं. हं, हं.
मी पोहोचली, पण ती एक सिच्युएशन अशी होती की तेवढ्या वेळात नाही पोहोचली तर असं काही होतं.
अच्छा. हं, हं. बरोबर. हं, हं. हं.
त्यामुळे मला मी स्वतः सगळं बघितलं आहे. माझ्या मिस्टरांना पण हार्ट अटॅक आला होता, त्यावेळेस सुद्धा मला अर्ध्या तासाची वेळ दिली गेली होती आणि मी अर्ध्या तासात चंद्रपूर नाही पोहोचली तर त्यांच्या जीवाला धोका होता.
हं. बरोबर. बरोबर.
हे सगळं संघर्षाचं जीवन मी स्वतः बघितलेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे मी मूल शहरासाठी आरोग्य असेल, शिक्षण असेल, या सर्व गोष्टीसाठी मी स्वतः मैदानात उतरून काम करेन.
हं, हं. तर भारतीताई, तुम्ही एवढं संघर्षाचे जीवन अनुभवलं आहे, तर येत्या पाच वर्षात तुमचे मूल शहरासाठी काय स्वप्न राहील?
मूल शहरासाठी माझे स्वप्न असे आहेत, जसं पाण्याची समस्या आहे. अनेक ठिकाणी नळांचा काही प्रॉब्लेम आहे, जे वेळेवर नळ येत नाही किंवा त्यांना भरपूर पाणी मिळत नाही किंवा त्यांना ज्या टायमात नळ यायला पाहिजे त्या टायमात ते येऊ शकत नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
काही लोक असे पण आहेत की ज्यांचा जॉबचा टाईम असते तो ते दहा ते पाच पर्यंत घरी राहत नाहीत, ते नळाचा टाईम तीन चार वाजताचा असते, त्यावेळेस मग त्यांना अडचण होते.
हं. बरोबर. हं.
तर या सर्व म्हणजे आपण सर्वांचं नियोजन कसं मॅनेज होऊ शकेल, सर्वांना पाणी कसं मिळेल त्याकडे पण मी लक्ष देईन.
हं. हं, हं. हं.
त्यानंतर मूलसाठी जसं मच्छरचा खूप त्रास आहे, छोटे छोटे नाल्यांचा प्रॉब्लेम आहे, ज्यामध्ये आपल्या आमच्या आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी गाईला आपल्या महाराष्ट्रामध्ये गोमाताचा दर्जा दिलेला आहे.
हं, हं, हं. हं. हं.
तर मी अनेक ठिकाणी बघितलं बघितलेलं आहे, नालीमध्ये ते गायी पडतात, कुठे नालीचे ते झाकणच लावलेले नाही आहेत.
हं. हं, हं.
अशा अनेक ठिकाणी अनेक अनेक समस्या आहेत.
बरोबर आहे.
तर जेवढं मी मूलमध्ये फिरते आहे, मी सर्व माझं लक्ष आहे की कुठे काय प्रॉब्लेम आहे आणि त्यासाठी मी त्याच्याकडे पण लक्ष देईल.
हं, हं. हं, हं.
कुठे विद्युतची जर समस्या असेल त्याच्याकडे पण लक्ष देईन.
हं. हं.
छोट्या छोट्या ज्या काही समस्या असतील एक नगराध्यक्ष म्हणून मी स्वतः त्याच्यात लक्ष घालून ते पूर्ण करणार.
हं, हं. बरोबर. भारतीताई, आपल्यासाठी शेवटचा प्रश्न, तुम्ही होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी मूलच्या जनतेला काय संदेश देऊ इच्छिता?
मी माझ्या मूलवासियांना एवढंच सांगू इच्छितो, मूलच्या सर्व महिला भगिनी आणि माझे बांधव वरिष्ठ या सर्वांचा जर मला आशीर्वाद मिळाला तर माझ्यासारख्या एक संघर्षाचं जीवन जगत आलेल्या महिलेला जर तुम्ही एक संधी जर मला उपलब्ध करून दिले तर मी या संधीचं सोनं नक्कीच करेल.
हं. हं. हं.
माझं एक असं मत आहे की नगराध्यक्ष हा फक्त खुर्चीसाठी नसायला पाहिजे, तो जनतेमध्ये उतरून काम करायला पाहिजे.
हं. हं. बरोबर.
नगराध्यक्ष हा जनतेचा सेवक आधी आहे आणि तो जेव्हा सेवक बनेल तेव्हा सेवा करेल.
बरोबर. बरोबर.
काही आम्ही आधीपासून बघितलेलं आहे की काही नगराध्यक्ष असे असतात, फक्त निवडून येण्यापुरत्या चर्चा करतात आणि नंतर फक्त त्यांची खुर्ची सुटत नाही.
हं. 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 हं, हं.
पण आम्ही तसे नाही, आम्ही सर्व बघितलेलं आहे.
हं.
माझी एवढी इच्छा आहे की मी इथल्या युवा पिढीसाठी, जनतेसाठी, माझ्या वयोश्री जे काही आमचे आईवडील आहेत त्यांच्यासाठी, सर्वांसाठी माझा प्रयत्न राहील.
हं, हं. हं, हं.
कारण मी संघर्ष जो बघते आहे त्याला ते कळते आहे आणि माझी एवढीच इच्छा राहील, सर्व जनतेने जर माझ्या पाठीशी उभे राहिले, मला साथ दिले, तर मी नक्कीच या पाच वर्षामध्ये मूल शहरामध्ये नक्कीच बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करेन.
बरं. हं. बरं, ठीक आहे. भारतीताई, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला ही मुलाखत दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, ही होती मूल नगर परिषदेत निवडणुकीची एक खास मुलाखत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.